सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आपण पाहत आहात RK Bhatkar YouTube channel. RK Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने राबवण्यात येणारी धम्मप्रवचन मालिका आमच्या चॅनलवर दाखवण्यात येत आहे, तरी सर्वांनी बघावी. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम.
विनम्र अभिवादन. उपस्थित आजच्या या कार्यक्रमाला यांची जयंती आणि वामनदादा कर्डकांनी जे चळवळ ही जगभर वामनदादांनी कवीच्या गाण्यामधून एक सादर करतो. तुझीच कमाई आहे ग भीमाई, तुझीच कमाई आहे ग भीमाई, कुणाचेच काही इथे कष्ट नाही, तुझीच कमाई आहे ग भीमाई, तुझीच कमाई आहे ग भीमाई, कुणाचेच काही इथे कष्ट नाही, तुझीच कमाई आहे ग भीमाई, तुझीच कमाई आहे ग भीमाई. लाभले निजेते प्यावयास पाणी, ज्ञानाची धारा अशा मारणानी, लाभले निजेते प्यावयास पाणी, ज्ञानाची धारा अशा मारणानी, तुझ्याच प्रतापे आणलीस आई, तुझ्याच प्रतापे आणलीस आई, कुणाचेच काही इथे कष्ट नाही, तुझीच कमाई आहे ग भीमाई, तुझीच कमाई कमाई आहे ग भीमाई. वाढून ज्याची पाने गळली, घालून पाणी अशा फुलवेली, घालून पाणी अशा वेली फुलवून गेली तूच ठाई ठाई, फुलवून गेली तूच ठाई ठाई, कुणाचेच काही इथे कष्ट नाही, तुझीच कमाई हाय ग भीमाई, तुझीच कमाई आहे ग भीमाई. सदा धम्म देनु दिली साधुदान, मे दूध आमा सदा सर्व काळ, मिळे दूध, मिळे दूध आमा सदा सर्व काळ, त्यातीलच आम्ही चाखतो मलाई, त्यातलीच आम्ही चाखतो मलाई, कुणाचेच काही इथे कष्ट नाही, तुझीच कमाई कमाई आहे ग भीमाई, तुझीच कमाई आहे ग भीमाई. शेवट काय म्हणतात वामन दादा? कालचे रिकामे आताचे निकामे, कालचे निकामे का आताचे निकामे, जगतात आई तुझी याच नामे, कालचे रिकामे आताचे निकामे, जगतात आई तुझी याच नामे, इथे गीत वामन खरे तेच गाई, इथे गीत वामन खरे गीत गाई, कुणाचेच काही इथे कष्ट नाही, कुणाचेच काही इथे कष्ट नाही, तुझीच कमाई कमाई आहे ग भीमाई, तुझीच कमाई आहे ग भीमाई, तुझीच कमाई कमाई आहे ग भीमाई. जय भीम.